माझं एवढंच निवेदन होत झालं नाही मी जसं काल काही पत्रकार बंधूंसोबत बोलत होतो की आमच्या दोन टीम काम करत होत्या एक टीम लोकल स्तरावर काम करत होती पुण्यामध्ये आणि पुण्याच्या बाहेर ही काम करत होती पुण्यातली जी टीम काम करत होती त्यांनी अमन युसुफ पठाण आणि सुजल राहुल मेरगू यांना अरेस्ट केलेली आहे आणि बंडू आंदेकर तुषार वाडेकर स्वराज वाडेकर आणि वृंदावनी वाडेकर यांना बुलढाणा जिल्ह्यातनं आम्ही अटक करून इथे आणलेला आहे यश सिद्धेश्वर पाटील अमित प्रकाश पाटोळे अमन युसुफ पठाण आणि सुजल राहुल मेरगू हे चार लोक हा हा गुन्हा एक्झिक्यूट करण्यामध्ये यांनी एक प्रॉमिनंट रोल असा अदा केलेला आहे त्यांना पठाण अटक केला अमन पठाण आणि अटक केलेला आहे त्यांना बुलढाणा जिल्ह्यातनं अटक केलेला आहे फायरिंग मध्ये जे आहे ते अमन युसुफ पठाण आणि यश सिद्धेश्वर पाटील ह्या दोघांचाच रोल होता आणि त्यांना लॉजिस्टिक्स पुरवणे मदत करणे याच्यामध्ये अमित प्रकाश पाठोळे आणि सुजल मेरगू यांचा रोल होता हे सगळं तपासाचा भाग आहे तो तो पूर्ण क्राईम सीन रिक्रिएट केल्यानंतरच आम्ही त्यामध्ये सांगू शकू की नेमका हा क्राईम कसा एक्झिक्युट झालेला आहे नाही आपण एक गोष्ट लक्षात घ्या की एका गुन्हेगाराच्या घरामध्ये त्याच्या नातवाचा खून झालेला आहे आणि त्याच्यामध्ये तो गुन्हेगारच मुख्य आरोपी आहे so, सो याला गॅंगवॉर म्हणणं फारसं फारसुक्ती होणार नाही आपण जर याच्याकडे बघितलं आणि अनेक मीडियामध्ये पण प्रसार ते प्रसारमाध्यमांमध्ये ते छापून आलाय की हा त्यांच्या घरातलाच काहीतरी गृह कलश आहे आणि त्याच्यातनच हा सगळा प्रकार हा घडताना दिसून येतो लेट लेट मी अँसर निके नाही अशा स्पेक्युलेटिव्ह प्रश्नांना मी उत्तर देऊ शकणार नाही महिला आरोपींचं नाव हे फिर्यादीमध्ये नमूद आहे आणि आता त्यांना जे आहे ते चौकशी अंतीच त्यांचा काय रोल आहे निष्पन्न करायला लागेल सांगितली होती त्यातल्या दोनचं नाव त्याच वेळेस त्यांना लोकेशन परत परत ह्या जर तर जर तरला माझ्याकडे काही उत्तर नाही आहे आपल्या सगळ्यांना माहिती आहे की जो पहिला अटेम्प्ट आहे तो सोमनाथ गायकवाड आणि त्याच्या कुटुंबियांवर होण्याचा जो प्रयत्न होता तो भारतीय विद्यापीठ पोलीस स्टेशन आणि क्राईम ब्रांच यांनी फार चांगल्या पद्धतीने तो फेल केला होता कदाचित त्याच्या मध्येच असा प्रकार हा घडला असावा पहिल्या दिवशी आता ऑलरेडी हे पब्लिक मध्ये ही माहिती आहे की एकतीस तारखेला पहिल्या दिवशी सोमनाथ गायकवाडच्या कुटुंबियांना टार्गेट करण्याचा प्रयत्न होता तो सगळ्या सीसीटीव्ही फुटेज चेक करणे तो सगळा तपासाचा भाग आहे ते आत्ताच त्याच्याबद्दल आमच्या आत्ताच सांगणं ते योग्य होणार नाही पुणे शहराला विद्याचं माहेरघर म्हणून संपूर्ण राज्यामध्ये ओळखलं जातं आणि या विद्याच्या माहेरघर म्हटल्यानं पुणे शहरामध्ये अनेक तरुण तरुणी जे आहेत ते आपलं भविष्य घेऊन या ठिकाणी येत असतात परंतु आज पुणे शहराला पुणे घरांचा आचार देखील म्हणलं जात आहे सर्वसामान्य नागरिकांनी पोलीस प्रशासनाकडे नेमकी कशा पद्धतीने अपेक्षा ठेवावी असा प्रश्न निर्माण होत आहे त्यावर नाही या निमित्तानं ना मी सर्वसामान्य नागरिकांना एवढंच आश्वस्त करू इच्छितो की इथली कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्याकरता जे काही करणं आवश्यक का आहे ते सगळं करण्यात येईल अशा प्रकारच्या गुन्हेगारांना कायदेशीर कारवाईला समोर जावं लागेल त्यांना कडक शासन होईल हे करत असताना प्रसार माध्यमांना सुद्धा आमची कळकळीची विनंती आहे की त्यांनी कुठल्याही प्रकारे या गुन्हेगारांचं उदात्तीकरण करू नये ह्या सोबतच त्यांचे जे इंस्टाग्राम वरचे फॉलोअर्स आहेत सपोर्टर्स आहेत त्यांना पण ट्रॅक करण्याचं काम हे ऑलरेडी आम्ही सुरू केलेलं आहे आणि त्यांच्यावर सुद्धा योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात येईल सध्या याच्यामध्ये आमचे दोन वेपन्स हे रिकव्हर झालेले आहेत ते ते सगळ्या तपासांती ते क्लिअर होईल ना तुम्हाला काही बाबा हे असं पद्धतीने होऊ शकतं तर त्याच वेळी बंधू अंधेकर आंधेकर यांच्यावर काही जिल्हा भरतीची नोटीस आहे ते गेले दीड वर्ष एक आहे पण त्याला बाहेर काढण्यात पोलिसांचा एक फेलियर नाही कसं त्याला तो इथंच आहे हे सगळ्यांना माहिती आहे मॅम करतो हे पोलिसांना माहिती आहे म्हणजे आता तुम्ही एकाला लाक्षक करता दुसरीकडे त्याला जिल्हा भीती असताना नऊ वर्षासाठी तो इथंच आहे नाही हे आम्ही वारंवार त्याची पण चेक केलेली आहे परंतु तिथे तो आरोपी मिळून हो, आला नाही या व्यतिरिक्त पण त्याचा हा पुणे पोलीस कॉन्स्टंटली घेत होते आणि जेव्हा जेव्हा आम्ही चेक केला तेव्हा तो मिळून आलेला नाही परंतु ह्या गुन्ह्यामध्ये आपल्या सगळ्यांना माहिती आहे की जे जे याच्यामध्ये इन्वॉल्ड आहेत त्या सगळ्यांना अरेस्ट करण्याचं काम केलेलं आहे स्पॉट वर एकूण फायर कर, फायर करताना दोन जण होते आणि त्याच्या बाहेर दोन जण बाईकवर होते असे एकूण चार आरोपी जी मी नाव सांगितली पहिली ती चारही त्याच्यामध्ये इन्वॉल्ड होते ते होतो अटक का मी मी जसं मग म्हटलंय की ह्या जर तरला उत्तर देऊ शकत नाही आम्ही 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 त्याच्यासाठी पूर्ण प्रयत्न करतच होतो ना तिथे वस्तुस्थितीच आहे त्याच्यावर आहे मी आपल्याला अतिशय स्पष्टपणे सांगू इच्छितो की त्या काही गुन्हेगारांचं उदात्तीकरण ज्या प्रकारे नावं घेऊन करण्यात येत आहे या व्यतिरिक्त आपण हेही बघितलं पाहिजे आम्ही वारंवार प्रेशनोट मधूनही हो सा, सांगितलेलं आहे की गेल्या अडीच ते तीन महिन्यामध्ये मोकामधले एक नाही दोन नाही तर चौरेचाळीस आरोपी हे आम्ही विविध मोकाच्या गुन्ह्यामध्ये अटक केलेले आहेत त्यामध्ये क्राईम ब्रांच आहे त्यामध्ये युनिट्स आहेत आणि पोलीस स्टेशनचा स्टाफ सुद्धा आहे ह्या सगळ्यांनाच अटक करून आम्ही जे आहे ते लॉकअपमध्ये टाकलंय आणि ही जेवढी पण ह्यामध्ये गुन्हेगारी करणारी लोक असतील त्या सगळ्यांना कालांतराने अटक होणारच आहे पकडलं होतं त्यावेळेस आपण सांगताय की गायकडच्या इन्फ्रोगेशन मध्ये याचं नाव कुठं कोणत्या परिवाराचं किंवा याचं कुठे मध्ये समोर आलं नाही तसं जसं आलं नाही म्हणूनच अशा प्रकारची घटना ही होऊ शकली हा ग्रह तुला

तो पोलिसांनीच उघडकीस आणला आणि त्याच्यावरच काम करणं सुरू होतं सो हे इतकं साधं सरळ सोपं जर असतं की आरोपी निष्पन्न झाल्याबरोबर त्याला अटक झाली तर ते तितकं सरळ नव्हतं म्हणूनच आम्ही त्याच्या प्रयत्नात होतो त्याचा ते वर्कआउट करत असतानाच ही दुसरी घटना घडली मी मी आपल्याला परत तेच सांगतोय की ह्याच्यामध्ये कोणाचाही मुलायजा बाळगला जाणार नाही सगळ्यांना अटक होणार त्यांच्यावर कायदेशीर कारवाई होणार त्यांच्यावरचे गुन्हे लक्षात घेतात त्यांच्यावर अधिक कडक कलम ही आम्ही लावणार आहोत आणि यांचे जे काही सपोर्टर्स आहेत त्यांच्यावर सुद्धा योग्य ती कायदेशीर कारवाई होईल ह्यामध्ये एकूण तेरा आरोपी आहेत तेरापैकी आठ आरोपी आम्ही अरेस्ट केलेले आहेत अजून पाच आरोपी आम्ही अरेस्ट करणार आहेत त्या व्यतिरिक्त मला या निमित्तानं सगळ्यांना हे आवाहन करायचं आहे की ह्या गँगच्या विरुद्ध जर कोणाच्या काही तक्रारी असतील तर त्यांनी सुद्धा समर्थ खडक ह्या भागामध्ये या पोलीस स्टेशनला संपर्क करावा आणि कोणाच्या काही तक्रारी असतील त्यांनी पण आपले एफ आय आर नोंदवावे पुणे पोलिसांचा पुण्यामध्ये मोकामध्येच बऱ्याच ह्या ऑलरेडी अटकेत आहेत त्या जेलमध्ये आहेत आणि अशा ज्या ज्या गॅंग ऍक्टिव्ह होण्याचा प्रयत्न करत आहेत त्यांच्यावर आम्ही कारवाई करत राहू प्रश्न आहे शक्य ना सगळ्या गोष्टी आहे पण आपण टीम कारवाई ऑपरेशन सगळं राबवतो समर्थ काय भूमिका आहे जे आरोग्य आहेत ते आरोपी चेक केलं त्याच्यावर प्रिवंडी अलकोट अशा गोष्टी आरोपी आहेत हे जेही आरोग्य आहेत त्यांच्यावर समर्थ पोलीस स्टेशन असेल क्राईम ब्रांच असेल यांनी वेळोवेळी चेक पण केलाय प्रिंट ऍक्शनही घेतली आहे आणि त्या प्रेस नोट सोबत गरज पडली तर प्रिव्हेंटिव्ह ऍक्शनची सुद्धा माहिती शेअर करू देकरच नाव होता पण मेंटल सर्टिफिकेट काय तरी तिथे दिल्यामुळे तिचं नाव याच्यामध्ये घेतलं नाही तर आताच्या प्रकरणात ती कायदेशीर काय टेक्निकली प्रॉब्लेम येऊ शकत मला तरी असं वाटत नाही अडचणी येईल तपासांतीच निष्पन्न सांगितलं होतं की मी शपथच घेतली असं जाहीर करणे म्हणतात पण त्यावेळेस आपण हे सगळ्या गोष्टी आता मोठी सगळं तो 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 ते हे सगळं त्याच्या त्या संबंधित आरोपीच्या इंट्रोगेशन नंतरच ते क्लिअर होईल हे नाही गणेश नाही आपण एक गोष्ट लक्षात घ्या की गणेश कोमकर हे ज्युडिशियल कस्टडीमध्ये आहेत आणि त्यांना फक्त त्यांच्या मुलाच्या अंत्यविधीसाठी एक्झिमशन मिळालं होतं त्यामुळे पोलिसांनी त्यांची विचारपूस करणे किंवा चौकशी करणे हा प्रश्नच गैर लागू आहे तो प्रश्न उद्भवतच नाही गेल्या वेळेस जेव्हा त्यावेळेस शस्त्रपूजन केलं आणि त्यावेळेस भावनेच्या भरात असं काही बोललं गेले का त्या मला आता तेव्हा काय बोललं होतं ह्याच्याबद्दल कल्पना नाही परंतु काल जे आहे ते फक्त प्युअरली त्यांना मुलाच्या अंत्यविधीसाठी कोर्टाने परवानगी दिली होती म्हणून त्यांना इथे आणण्यात आलं होतं आणि त्यांना परत नागपूरला सेंट्रल जेलला पाठवण्यात पण आलेलं मला त्याच्याबद्दल काही कल्पना नाही ओके थँक्यू